आज मी तुमच्यासाठी एक नवीन पदार्थ घेऊन आलेली आहे. नवीन जरी असला तरी तो घरातल्याच वस्तूंमध्ये बनवायचा आहे, त्यासाठी वेगळा खर्च करायची काहीच गरज नाही. काबुली चणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आता दोन वाट्या काबुली चणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक मोठा चिरलेला कांदा घेऊया, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं घ्यायचं आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे लिंबाचा रस घ्यायचा आहे, एक चमचा तीळ घेतले, काळी मिरीची पावडर अर्धा चमचा घालायची आणि कोथिंबीर टाकायची वरून. कोथिंबीरीचं काही प्रमाण नाही आहे, कोथिंबीर थोडीशी जास्त झाली तरी चालेल. आता इथे अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धणा पावडर, एक चमचा लाल तिखट घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचे. आता हे मिश्रण वाटत्या वेळी थोडंसं जड जातं बरं का, कारण आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण काही घातलेलं नाही आहे, त्यामुळं प्लस मोडवरती सारखं चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे आपण वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे अगोदर. आता या मिश्रणाला थोडंसं दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे, थोडंसं वरून मीठ घालूया. लक्षात असू द्या, अगोदर पण मिश्रणामध्ये आपण मीठ घातले त्यामुळे अगदी चवीप्रमाणे थोडंसंच मीठ घालायचं. चांगलं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून यावरती फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची कामं करूया. तर परत एक वाटी मी काबुली चणा घेतलाय, कुकरमध्ये घ्यायचा आहे तो, वरून थोडंसं पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालून झाकण बंद करून याच्या चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आणि वाफेवरती तसंच सोडून द्यायचा, म्हणजे चणा चांगला अगदी मऊसूत शिजला जातो. तोपर्यंत आपण इकडे ताहिनी बनवणार आहे. त्यासाठी पाऊण वाटी पांढरे तीळ घेतलेत. गॅसवरती कढईमध्ये आपण हे चांगले तीळ भाजून घ्यायचेत. हलकासा कलर येऊ द्यायचा आणि चांगला खमंग वास आला ना की आपण हे तीळ लगेच बाजूला थंड करायला ठेवायचेत. थंड झालेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अगोदर मिक्सरला चांगले फिरवून घ्यायचे आहेत, बारीक अगदी फिरवून घ्यायचे हे बघा. नंतर त्यामध्ये ना एक मोठे दोन चमचे ऑलिव्ह ऑइल टाकायचं आहे आणि परत एकदा चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, असं टेक्स्चर झालं पाहिजे, अगदी स्मूथ आणि पेस्ट झाल्यासारखं याचं टेक्स्चर झालं ना की ही बनवली आपण ताहिनी. आता कुकर पण चेक करून घेऊया, पूर्ण गॅ कुकर थंड झालाय तर आपण अगोदर चणा चेक करून घेऊ. तर हे बघा, अगदी सॉफ्ट शिजलेला आहे आणि असाच हवा होता मला. आता आपण याचं हम्मस बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला हा चण्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि जे पाणी राहिलेलं आहे ना ते तुम्ही हम्मस बनवण्यासाठी वापरू पण शकता. आता हा मिक्सरमध्ये घ्यायचे पूर्ण शिजलेला चणा, त्यामध्ये टाकायचे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरा पावडर घालायचे, परत दोन चमचे लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि जी आपण ताहिनी बनवली तिळाची ती त्यामध्ये टाकून देऊया. तर आपण चार चमचे ताहिनी काबुली चण्यामध्ये टाकून घेणार आहे. या रेसिपीचा मेन हिरो ताहिनी असल्यामुळे ना ताहिनी इथे भरपूर वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हवं तर पूर्ण वापरली तरीसुद्धा चालेल. त्यामध्येच परत आपण दोन मोठे चमचे ऑलिव्ह ऑइल टाकणार आहे.
वरून बर्फ टाकायचे म्हणजे चांगले स्मूथ पेस्ट तयार होईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फिरवून घेतले. हे बघा, अगदी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. हम्मस आपलं बनवून तयार आहे. आपलं पीठ पण चांगलं फ्रीजमध्ये सेट झाले. हाताला थोडंसं तेल लावूया आणि याचे छोटे छोटे ना बाईट्स तयार करून घेऊया. जसं की आपण टिक्की वगैरे बनवतो ना त्या प्रकारे बनवायचं आहे. पण तुम्हाला हवं असेल त्या प्रमा आकारामध्ये तुम्ही शेप देऊ शकता, जसं की गोल, अंडाकार, त्रिकोणी कसाही. पण मी अगदी इथं टिक्कीप्रमाणे गोल गोल शेप दिलेला आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये हे कमी गॅसवरती अगदी कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे. काही लोक यामध्ये सोडा घालून मग फ्राय करतात, पण मी काही सोडा टाकलेला नाही. बिना सोड्याचेच चांगले तळून घेतले, पण अगदी कुरकुरीत झालेले होते. तर अशा प्रकारे फलाफल हम्मसची रेसिपी बनवून तयार आहे. ही रेसिपी ऐकायला जितकी सोपी वाटते, बनवायला सुद्धा तितकीच सोपी आहे आणि टेस्टला तर सांगायलाच नको, एवढी वेगळी टेस्ट आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर याविषयी तुम्हाला काही अडचणी वगैरे असतील, काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी सगळ्या प्रश्नांचं तुमच्या उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. परत एकदा भेटू, तोपर्यंत नमस्कार.